हातपाय दुखणे, कंबर दुखणे, गुडघे दुखणे, जॉईंट पेनच्या कुठल्याही समस्या असो, यापासून सुटका करून देणारा घरगुती रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भयंकर गुडघेदुखी, कंबरदुखी, हातपायदुखी किंवा जॉईंट पेनच्या कुठल्याही समस्या असो, चालायला, उठायला, बसायला देखील आपल्याला त्रास होत असेल, शरीरातील वंगण कमी झाले असेल तर या संपूर्ण दुखण्याच्या समस्या ज्या आहेत या समस्या मुळासकट काढून टाकणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने हा त्रास अगदी सहजतेने कमी होतो व वारंवार हे दुखणे आपल्या मागे लागणार देखील नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून आपल्याला नक्कीच होणार आहे. तर यासाठी कच्ची पांढरी तीळ ही खूप महत्त्वपूर्ण ठरते, कारण यामुळे हाडांमधील वंगण वाढते, हाडे मजबूत होतात व शरीरातील कॅल्शियम वाढून हाडे अगदी टणक होतात. तर आता बऱ्याच जणांना असे वाटेल तीळ ही गरम असते, मग उष्णतेचा यामुळे त्रास होईल. तर उष्णतेचा त्रास देखील होऊ नये व कॅल्शियम, हिमोग्लोबिन वाढून हाडे देखील मजबूत राहावी यासाठी एक चमचा तिळाबरोबर एक छोटासा याप्रमाणे खडी साखरेचा खडा घ्यायचा आहे आणि दररोज सकाळी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचा आहे. म्हणजेच यामुळे आपल्याला दुहेरी फायदा होणार आहे. शरीरातील दुखणे देखील निघून जाईल, हाडे देखील मजबूत राहतील, हाडांमधील वंगण वाढेल, ग्रीस वाढेल, जॉईंट पेनचा त्रास निघून जाईल व आपल्या शरीरातील उष्णता देखील वाढणार नाही. आणि हो, याबरोबरच याप्रमाणे राईचे तेल घेऊन किंवा तुमच्याकडे राईचे तेल नसेल तर नॉर्मल खोबरेल तेल घ्या व एका पात्रामध्ये टाकून साधारण पाव वाटी भरून ही तेल टाकायचे आहे व आले घेऊन कुटून घ्या. अगदी अर्धा इंच आले कुटून घेऊन यामध्ये टाका. 4 ते 5 कुटून घेतलेल्या लसूण पाकळ्या, या लसूण पाकळ्या देखील यामध्ये टाका आणि मंद आचेवर हे तेल छान उकळवून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे ब्राऊन होत नाही तोपर्यंत हे छान उकळवून घ्या. याप्रमाणे या पदार्थांचा जर रंग बदलला की लगेचच गॅस बंद करून हे पात्र गॅसवरून काढून घ्यायचे आहे आणि हे गरम गरम असतानाच यामध्ये एक भीमसेनी कापूरचा तुकडा घेऊन हाताने थोडंसं बारीक करून टाकून द्या. यासाठी भीमसेनी कापूरचा वापर करा, म्हणजे याचा जास्तीत जास्त परिणामकारक फायदा मिळतो. आणि जर नसेल तर तुम्ही साधा जो देवाला कापूर वापरतात तो देखील वापरू शकतात, परंतु भीमसेनी कापूर मिळत असेल ना तर याचाच वापर करा, कारण हा देशी असल्यामुळे याचा खूप फायदा आपल्या शरीराकरता असतो. यामुळे नसा देखील मोकळ्या होतात, जॉईंट पेनचा त्रास निघून जातो. आणि हे थंड झाले की गाळून घ्यायचे आहे व रात्री झोपण्यापूर्वी या तेलाने आपले गुडघे असो, हातपाय असो किंवा कमर असो, ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट पेनच्या समस्या आहेत त्या ठिकाणी याप्रमाणे गोलाकार मसाज करत चला. गुडघे असतील ना तर गुडघ्यांना याप्रमाणे मसाज करायचे आहे. हातपाय दुखत असतील तर याप्रमाणे खालून वर मसाज करा आणि जर कमर असेल तर कमरेला याप्रमाणे मसाज करायचे आहे. यामुळे कितीही भयंकर दुखणे असेल तरी देखील सहजतेने निघून जाण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.